चला तर आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याच्या तिखट अशा झणझणीत पुऱ्या. तर त्या कशा बनवणार आहोत चला तर लगेच पाहूया. त्यासाठी मी इथे अर्धा कट केलेला भोपळा घेतला आहे. भोपळा छान असा धुवून घ्यायचा आहे, त्याच्या मागची साईड कट करून घ्यायची आहे. नंतर हा भोपळा असा बारीक कट करून घेऊन कुकरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. गॅसवरती मी इथे कुकर ठेवला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी जाळी ठेवायची आहे, त्यामध्ये हा कुकरचा भांडं ठेवायचं आहे आणि एक शिट्टी काढून घेणार आहोत. कुकर थंड होईपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर घेतलेले आहे. याचं छान असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी टाकून वाटण करायचं आहे. तोपर्यंत इथे कुकर थंड झालेला आहे. तर त्या भोपळा छान असा पाहू शकता मस्त वाफळला आहे. तर हा आता काढून घेणार आहोत आणि थोडासा थंड होऊन द्यायचा आहे. थंड झाल्याच्यानंतर एक ताट घेऊया, त्यामध्ये छान असा मॅश करून घेऊया. मॅश झाल्यानंतर याच्यात 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 टेबलस्पून मीठ घेऊया, हिरवी मिरची लसणची पेस्ट टाकायची आहे, ओवा घ्यायचा आहे, तो छान असा चुरगळून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं हिंग टाकायचं आहे, कोथिंबीर, हे छान असं मळून घेऊया. पाणी टाकायचं नाही जास्तीचं, नाही तर पातळ होईल. थोडंसं टाकून मळून घेऊया. छान असं आपलं पीठ मळून तयार आहे. इथे कढईमध्ये तेल तापवायला ठेवूया. त्यानंतर पुरी लाटून घेणार आहोत. थोडंसं तेल लावून पुरी लाटायची आहे, म्हणजे चिकटणार नाही. तेल छान तापल्यानंतर अशा पुऱ्या सोडून घेऊया. पाहू शकता छान असे पुऱ्या फुगल्या आहेत. ह्या एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. आता सर्व पुऱ्या आपण काढून घेऊया. पाहू शकता छान असले अशा आपल्या पुऱ्या बनवून तयार आहेत. छान अशा चविष्ट लागतात त्या पुऱ्या, एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.